नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉइन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ देखील खूप खास असणार आहे. हा व्हिडिओ सर्वांनी काळजीपूर्वक पाहावा, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये एका कॉपर निकेलच्या नाण्याची माहिती सांगणार आहोत, जे की त्याची किंमत, मेटल आणि सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. नेहमीप्रमाणे आज आपण एक कमेंट्स घेऊया. सुरुवातीला S H G trader S H G trader यांच्या आत्तापर्यंतच्या बऱ्याचशा कमेंट्स मी पाहतो. खूप छान माहिती सर, धन्यवाद, अशीच माहिती देत राहा असं सांगून ते आपलं प्रोत्साहन वाढवत आहेत. एस एच जी ट्रेडर यांचं मनापासून के के कॉइन कलेक्टर या चॅनलवरती आपलं मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण एक कमेंट्स घेत असतो व्हिडिओमध्ये, तर आजची जी कमेंट आहे ती त्यांचं चॅनलचं नाव आहे बोट गेमिंग. या ठिकाणी आपण पाहू शकता बोट गेमिंग असं त्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे या नावाने, आणि ते असं म्हणतायत, खूप सुंदर, शुभेच्छा, सॅल्यूट, खूप लोकांची फसवणूक झाली आहे सर. तर म्हणजे आपण जे प्रत्येक ठिकाणी त्यांना सांगतोय की लोकांची फसवणूक होत आहे, फ्रॉड वाचवा, म्हणजे फ्रॉड होऊ देऊ नका वगैरे, आणि फ्रॉड टाळण्यासाठी आपण काही सूचना सांगत आहोत, त्या सर्व त्यांना आवडल्यात. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच लोकांची फसवणूक झालेली मी स्वतः पाहिलेली आहे. तर आपलं हे काम असंच आपण प्रामाणिकपणे करत राहूया. तर मित्रांनो, जर आपण या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, ते नाणं कोणतं आहे कॉपर निकेलचं आणि त्याचं मे मेटल, इयर, त्याचबरोबर त्याचं व्हॅल्युएशन आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सोशल मीडियावरती आपण बऱ्याचदा पाहिलं असेल हे नाणं. आपण या ठिकाणी हे नाणं पाहू शकतात. बारकाईने जर पाहिलं तर या ना नाण्यावरती के कामराज यांची प्रतिमा आहे. मराठीमध्ये देवनागरीमध्ये जो मजकूर आहे तो कु.कामराज असा आहे आणि इंग्रजीमध्ये के कामराज असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. इयर जे आहे त्या ठिकाणी छापलेलं एकोणीसशे तीन ते एकोणीसशे पंच्याहत्तर सालचं कॉपर निकेलचं हे जे नाणं आहे, दोन हजार चार साली बनलेलं हे नाणं आपण दोन्ही साईड याच्या समजून घेऊ शकतो. कॉपर निकेलचं बनलेलं हे जे नाणं आहे हे नऊ ग्रॅमचं नाणं आहे. एजेस बघू शकता आपण तुम्ही. आणि बारकाईनं जर पाहिलं याचा डायग्राम साईज जी आहे तेवीस एम एम आहे.
गोलाकार आकाराचं हे जे नाणं आहे फक्त दोन मिनिटमध्ये बनलेलं हे नाणं आहे. बॉम्बे आणि हैदराबाद, त्यापैकी बॉम्बे मिंटचं जे नाणं आहे ते थोडंसं महाग आहे. ज्यावेळेस एखाद्या नाण्याची मिंटिंग कमी होते, छपाई कमी होते, त्यावेळेस ते नाणं रेअर स्केअर्स कॅटेगरीमध्ये जात असतं आणि त्याचे व्हॅल्युएशन वाढत असतं. हैदराबादचं जे आहे ते थोडंसं कमी आहे, परंतु मुंबई मिंटचं व्हॅल्युएशन दिवसेंदिवस वाढत आहेत. तर याच्या किमती आपण या नाण्याच्या किमती पुस्तकातून जाणून घेऊयात. हे जे नाणं आहे, मी नेहमी म्हणत असतो U N C U N C, खरं सांगतो माझ्याकडे पण हे यू एन सी कंडिशनमधलं नाणं नाही आहे, व्हेरी फाईन कंडिशनमध्ये आहे, परंतु यू एन सी नाही. तर आपण किमती समजावून घेऊ. या ठिकाणी आपण पाहू शकतात बॉम्बे मिंटचं जे नाणं आहे ते फाईन कंडिशनलाच पन्नास रुपयांना आहे आणि व्हेरी फाईन म्हणजे मी आत्ता दाखवलेलं जे नाणं आहे ते व्हेरी फाईन कंडिशनचं आहे, हे नाणं शंभर रुपयांना आहे. एक्स्ट्रीमली फाईन जर आपण पाहिलं तर ते तीनशे रुपयाला आहे आणि यू एन सी कंडिशनमधलं हे बॉम्बे मिंटचं नाणं आठशे रुपयांच्या वरती गेलेलं आहे. त्याचबरोबर हैदराबाद मिंटच्या जर किमती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल थोड्याशा कमी आहेत. फाईन कंडिशनमध्ये हे नाणं पंधरा, व्हेरी फाईनला पंचवीस, एक्स्ट्रा फाईन एक्स्ट्रीमली फाईनला पस्तीस आणि यू एन सी कंडिशनमध्ये अडीचशे रुपयांना हे नाणं विकल्या जातं. हे स्केअरमध्ये आहे आणि बॉम्बे मिंटचं मात्र रेअर झालेलं आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतात. तर दोन हजार चार साली हे नाणं छापलं गेलं होतं कॉपर निकेलमध्ये नऊ ग्रॅममध्ये. तर या नाण्याची आपण थोडक्यात माहिती पाहिली. या नाण्याविषयी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर यू एन सी कंडिशनमधली नाणी चलनामध्ये मिळतच नाहीत, परंतु तुमच्याकडे जर यू एन सी जरी नसली तरी फाईन एक्स्ट्रा फाईन कंडिशनमधली जरी नाणी असली तरी ते पाच रुपयापेक्षा निश्चित जास्त विकतात. आणि फक्त असे कमोडिटी कॉईन घेऊनच आपण एक्झिबिशनला जाऊ शकत नाही, एक्झिबिशनला अशी नाणी विकत घेत नाहीत ते, परंतु आपल्याला भरपूर संग्रह करायचा आणि ज्यावेळेस संग्रह झाल्याच्या नंतर सगळ्या प्रकारची नाणी आपल्याकडे एखाद्या अल्बममध्ये कलेक्ट होतील त्यावेळेस त्याचं व्हॅल्युएशन वाढत जात असतं. एकच नाणं घेऊन जर आपण त्या ठिकाणी गेलो आणि आपण पाचशे रुपयाची दोनशे रुपयाची अपेक्षा धरली तर ते आपल्याला जाण्या येण्याला सुद्धा परवडत नाही. तर आपल्याला कलेक्शनचा छंद लावून घ्यावा लागेल आणि नंतर ही कलेक्ट झालेली बरीच नाणी एकत्र आपल्याला विकावी लागतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ याच्या किमती, याचं मेटल आणि इयर सांगताना तुम्हाला या माझी माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि या नाण्याविषयी किंवा अनेक गोष्टी तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट्समध्ये मला जरूर कळवा. मित्रांनो, अशाच आपल्या के के कॉईन कलेक्टर या चॅनलवरती प्रेम करत राहा आणि विश्वास ठेवा आणि असंच मला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.